झालं आहे सेकंड डे आणि आता वाजले सहा आणि सानू आले स्कूलमधून. हाय राम, बस सानू जरा पाच मिनटं थकली. हा या सानू आली स्कूलमधून, बट थकली मी. आज झोपलेली का बसमध्ये?
हम्म.
पिन निघाली बघ. आणि सानू कधी कधी बसमध्ये झोपून येते. हां, आज पण झोपलेली.
हा.
लाव पिन. सानू मॅडमचा टाय, बेल्ट, I D कुठे काढला?
हम्म.
चहा की दूध? माझी मर्जी. हो का माझं बच्चं दूध पी. हा, चहा नाही प्यायची.
हम्म.
चेंज करतो पटापट मम्मी दूध आणि करते मला चहा बनवते. तिकडे चहा सानू पिते, चहा बिस्किट. दाखव तुला, दाखव
नाही. नाही.
पप्पाला दाखव आपण. आणि हे बघा आमचं पेशंट झालं आज. दाखव तुमचा हात, दाखवा हात, पाय दाखवा. अरे बापरे, हे बघा सुजलाय पायांचा.
इथून.
आणि यांचा आज झाला accident.
ना.
रिक्षावाल्याने ठोकून दिलं यांना. सॉरी मी असते यांना चांगलं म्हटलं मी धावून जाऊ नको दुपारून, ते गेले.
पण आता सुजला तो.
पाहत असलं ॲक्च्युली उभे होते आणि पाठीमागे एक रिक्षावाल्याने जे हे गाडीवर असे बसलेले.
नको ना.
नको काढू नका.
ना.
आणि सानू यांना बघून आल्याला रडायला लागली. आवाज कसं येतोय. आणि हातात काय गेलं होतं, खडा दगड गेलेला, तर ब्लड निघत होतं म्हणून पट्टी केली आहे.
दगड.
आणि पायाला थोडं लागलेलं त्यांना, म्हणजे असं दुखत होतं, तर पाय सुजला. तर जातो आम्ही चहा वगैरे पण दवाखान्यात, बघू काय सांगतो डॉक्टर.
मी पण येऊ.
तू घरी राहा ना, टी व्ही बघत राहत, इथे जाणार आहे. तर पाय सुजला त्यांचा थोडा, तर बघू दवाखान्यात डॉक्टर.
थोडा नाही, भरपूर सुजलाय.
अख्खा पाय सुजलाय.
हम्म.
जास्त सुजलाय हो.
हम्म.
हे बघ इथून दिसतंय पूर्ण.
नको ना.
सांगत होती जाऊ नका दाख डॉक्टर इंजेक्शन देईल तुम्हाला चांगलं, नाही तर.
घेतलं मी इंजेक्शन. इंजेक्शन घेतलं मी.
कोणतं घेतलं?
टीटीचा.
खाऊन घ्या. टेकता येतं म्हणजे काय फ्रॅक्चर वगैरे तर नसेल ते?
हम्म?
टेकता तर म्हणजे फ्रॅक्चर वगैरे तर नसेल? फ्रॅक्चर नसेल असं म्हणतोय. करून घेऊ.
सांगतो टी व्ही बघा, मी मी आणि पप्पा जाऊन येतो. माझा उपवास आहे, माझा उपवास आहे आणि आज आजपासून स्टार्ट केले उपवास मी.
खा तू.
बिस्कुट सोबत खाऊन घ्या.
अगं चहा तर पी, तू मग दूध पी तू, मग तुला मी दूधच देतो सानू.
नको.
जाऊ तर आता जातो आम्ही दवाखान्यात.
बाय.
सानू मी आल्याशिवाय मी आल्याशिवाय डोर ओपन नको करू, ओके?
अय पर्स घे ना.
हा, पडू चला.
कुठे ठेवली पर्स?
पडू.
पर्स बाय बेटा, क्लोज the door.
बाय. पडू चालली.
हो हो हळू नाही पप्पाला पकडू का?
नको. वजन नाही ठेवायचं त्याच्यात.
दही आणि चपाती. काय दादा बसला मी जेवायला.
मम्मा, तुम्हाला दही चपाती का खाताय?
हां माझा उपवास बेटा, आळणी मंगळवार, नाही आळणी मंगळवार.
उपवास सोडला ना तुम्ही?
तर मी उपवास केला तर आळणी मंगळवार, तर त्याचा उपवास सोडतो, त्यासाठी दही आणि चपाती, साखर टाकून, मीठ नसते खायचं, बिना मिठाची चपाती. आणि इकडे बसले पाय लांब कर काय. तर चला जेवून घेतो आम्ही. मी उपवास सोडते आणि त्यांना औषध वगैरे देऊन नंतर झोपेल पटकन. उद्याच्या दिवस त्यांना पाठवणार नाही, थोडा पाय सुजला तरी यांना जायचं आहे. अलार्म बंद करून ठेवून देईन मी सकाळी चार्जिंगला. आणि जेवण करते.
एक भाषा लिखित भाषा है, दूसरा स्थान भरी है.
इथे वर स्टडी सुरू आहे आणि इकडे दाखवा पण
भाषा के दो रूप होते हैं. भाषा का वह रूप जिससे लिखा जाए वह लिखित भाषा कहलाती.
दुखतंय,
खूप दुखते.
शेकावं तर लागेल.
सही या गलत, जो बात हम.
सो गाईज तुम्ही इथे बघू शकतात, यांना डॉक्टरांनी सांगितलेलं की गरम पाण्याने शेकू नका, बर्फाने शेका. तर मी बर्फाने शेकून वगैरे दिलं त्यांना, औषध वगैरे दिलं आणि झोपलेत ते. आणि त्याच्यानंतर मी दुसऱ्या दिवशी व्हिडिओ वगैरे काही घेतलं नाही, कारण माझाही मूड नव्हता जास्त, तर म्हटलं असू देते. तर छोटंसं vlog आहे, तर नक्की लाईक करा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा केलं नसेल तर, आणि कमेंट्स करून नक्की सांगा vlog कसा वाटला. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. लवकरच भेटा नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.